तीन लाख ऐंशी हजार रुपये, पाच लाख अकरा हजार रुपये, पाच लाख सत्तर हजार रुपये. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच अकरा मध्ये. गावाकडे चालणारी बी एस फोर गाडी कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये तुम्हाला गाडी ही भेटून जाईल. नमस्कार मित्रांनो, आज आपण गणेश मोटर्स मध्ये तुमच्यासाठी टाटा एस गाड्यांचा भरपूर असा स्टॉक घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये टाटा एस मध्ये डिझेल डिझेल गाडी आणली आहे, सीएनजी गाडी आणली आहे, पेट्रोल गाडी आणलेली आहे. कमीत कमी बजेट पासून गाड्यांची स्टार्टिंग राहणार आहे. तीन लाखापासून गाड्यांची स्टार्टिंग आहे मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, ही दोन हजार तेवीस ची ऑगस्ट महिन्यातली टाटा एस गोल्ड आहे. आपण याची किंमत आहे साडेपाच लाख रुपये ह्याची किंमत आहे. ह्याच्यावरती ऐंशी टक्के लोन करून भेटेल मित्रांनो तुम्हाला. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच अकरा मध्ये. या गाडीवरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून भेटेल तुम्हाला. गाडीची पूर्ण कंडिशन बघून घ्या मित्रांनो. गाडीचं इंटेरियर बघून घ्या. गाडीचा हौदा पण बघून घ्या मित्रांनो. गाडी एकदम कमीत कमी किमतीमध्ये भेटून जाईल तुम्हाला. दुसरी गाडी आहे ही मित्रांनो टाटा एस सीएनजी मध्ये दोन हजार एकवीस मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातलं. याची आपण प्राइस कोट केलेली आहे फक्त साडेतीन लाख रुपये. कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये तुम्हाला गाडी ही भेटून जाईल मित्रांनो. या गाडीवरती पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन भेटेल तुम्हाला. गाडीचं इंटेरियर बघून घ्या मित्रांनो. गाडीचा हौदा बघून घ्या. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच बारा मध्ये मित्रांनो. तुम्ही जर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करून येत असाल तर तुम्हाला वीस ते तीस हजाराचा डिस्काउंट भेटेल अजून. तिसरी गाडी आहे मित्रांनो ही टाटा एस पेट्रोल गाडी आहे. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच बेचाळीस. गाडीचं मॉडेल आहे दोन हजार बावीस मे. गाडीची किंमत कोट केलेली आहे आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये. गाडीचं इंटेरियर बघून घ्या मित्रांनो. गाडीचा हौदा बघून घ्या मित्रांनो. गाडीची टायर कंडिशन पण बघून घ्या मित्रांनो. या गाडीवरती चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून भेटेल या गाडीवरती तुम्हाला. ही पेट्रोलच गाडी आहे मित्रांनो, दोन हजार बावीस ची जून महिन्यातली, एम एच पंचेचाळीस मध्ये अकलूज पासिंग राहणार आहे गाडीचं. या गाडीवरती पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून भेटेल तुम्हाला. गाडीची किंमत आपण कोट केलेली आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. गाडीचं इंटेरियर बघून घ्या. गाडीचा हौदा पण बघून घ्या मित्रांनो.
मित्रांनो, ही गावाकडे चालणारी बी एस फोर गाडी घेऊन आलेलो आहे आपण. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये. गाडीचं इंटेरियर बघून घ्या तुम्ही मित्रांनो. गाडीचा बॉडी पण बघून घ्या. गाडीचं पासिंग राहणार आहे मित्रांनो एम एच बेचाळीस, बारामती पासिंग आहे गाडीचं. गाडीची पूर्ण कंडिशन बघून घ्या मित्रांनो. या गाडीवरती पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून भेटेल तुम्हाला. आवडली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मित्रांनो, ही दोन हजार तेवीस ची पेट्रोल गाडी आहे, मार्च महिन्यातली. याची आपण प्राइस कोट केलेली आहे चार लाख अकरा हजार रुपये. या गाडीवरती पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून भेटेल. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच बारा, पुणे पासिंग आहे गाडी. गाडीचं इंटेरियर बघून घ्या मित्रांनो तुम्ही. गाडीची बॉडी पण बघून घ्या, हौदा बघून घ्या गाडीचा. काय म्हणू आता मित्रांनो, आपला पत्ता राहणार आहे पुणे हडपसर शेवाळवाडी श्री गणेश मोटर्स. मित्रांनो, ही दोन हजार तेवीस मे ची गाडी आहे, पेट्रोल गाडी. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच पंचवीस मध्ये. गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे चार लाख अकरा हजार रुपये. या गाडीवरती पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून भेटेल तुम्हाला. गाडीचं इंटेरियर बघून घ्या बघा मित्रांनो. गाडीचा हौदा बघून घ्या. या गाडीवरती तुम्हाला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोन करून भेटेल तुम्हाला. पुढची गाडी आहे टाटा एस एच टी प्लस मध्ये आणलेली आपण. दोन हजार तेवीस मॉडेल आहे, फेब्रुवारी महिन्यातली. याची आपण प्राइस कोट केलेली आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. किमतीमध्ये बसल्यावर व्यवहाराला कमी जास्त होईल मित्रांनो. या गाडीवरती ऐंशी टक्के लोन करून भेटेल तुम्हाला. गाडीचं इंटेरियर बघून घ्या. गाडीचा हौदा बघून घ्या मित्रांनो. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच पन्नास मध्ये. गाडीचं पासिंग आहे एम एच पन्नास, कराड पासिंग राहणार आहे गाडी मित्रांनो. गाडी बघून घ्या पूर्ण. मित्रांनो, ही दोन हजार तेवीस ऑक्टोबरची टाटा एस गोल्ड आहे. एम एच सव्वीस नांदेड पासिंगची गाडी आहे. याची आपण प्राइस कोट केलेली आहे पाच लाख एकोणपन्नास हजार रुपये. गाडीचं इंटेरियर बघून घ्या तुम्ही.
गाडीचा हौदा पण बघून घ्या मित्रांनो. या गाडीवरती पण तुम्हाला ऐंशी टक्के लोन करून भेटेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, ही दोन हजार तेवीस ची सीएनजीचा टाटा एस आहे. त्याची आपण प्राइस कोट केलेली आहे पाच लाख अकरा हजार रुपये. या गाडीवरती ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोन भेटेल तुम्हाला. गाडीची कंडिशन बघून घ्या मित्रांनो, इंटेरियर बघून घ्या गाडीचं. फक्त बारा हजार किलो, परत म्हणू का, फक्त बारा हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी मित्रांनो ही. असाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या अकाउंटला फॉलो आणि सबस्क्राईब करा. आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे पिकअप आणि अशोक लेलँड वरती.